खरं तर बायको म्हणजे दुसरी आईच असते. लहानपणापासून लग्न होईपर्यंत जे जे आपल्यासाठी आई करते ते सगळं आपल्यासाठी बायको करत असते. सगळं आपल्याला सकाळी उठवण्यापासून, चहा देण्यापासून, आपले कपडे धुण्यापासून, आपल्यासाठी कपडे इस्त्री करण्यापर्यंत, रात्री झोपताना अक्षरशः आपण झोपल्यानंतर अंगावर पांघरून घालण्याचं काम सुद्धा बायको करत असते. आपली बायको समजा उत्कृष्ट बायको आहे ओळखायचं असेल किंवा उत्तम बायको आहे ओळखायचं असेल तर काही लक्षणे आहेत, त्याच्यावरून तुम्ही ओळखू शकता की तुमची बायको उत्कृष्ट आहे की नाही किंवा उत्तम आहे की नाही. सगळ्यात पहिला पॉइंट सगळ्या बायकांमध्ये असतो मन मिळाऊपणा. कारण कुठची मुलगीला लग्न करून त्या घरात आल्यानंतर ॲडजस्ट व्हायला निदान एक वर्ष तरी लागतं. ते एक वर्षात ती हे शिकवून जाते की सगळ्यासोबत कसं वागावं, कसं बोलावं, त्यांच्यात कसं मिक्स व्हावं. त्यामुळे प्रत्येक बायकोमध्ये हा गुण नक्कीच असतो. जर तुमची बायको मन मिळावू असेल तर समजून जा तुमची बायको उत्तम बायको आहे. कारण तेच तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तिने ॲडजस्ट केलंच नाही तुमच्या फॅमिलीमध्ये तर कशी ती संसार करेल? ऑब्व्हियसली ती दुसरं घर थाटण्याचा विचार करेल, बरोबर की नाही? म्हणून जर तुमची बायको मन मिळावू असेल तर तुम्ही खूप लकी आहात. आता बायको समजा घरातील वादविवाद बाहेर सांगत असेल तर तिला आत्ताच थांबवा. एखादी बायको किंवा कुठचीही स्त्री म्हणा, तुम्ही घरातील वादविवाद समजा बाहेर सांगत असेल तर ती बाहेरच्यांना सुद्धा चान्स देत असते की तुमच्या घरात आग लावण्याचा. कारण ती बाहेर जाऊन काहीतरी सांगणार, मग ते लोक तिचे काहीतरी कान भरणार, मग ती घरात येऊन अजून उलट सुलट काहीतरी बोलणार. तिने समजा तुमच्या घरातल्या व्यक्तीबद्दल कुणाला बाहेर सांगितलं तर बाहेरची व्यक्ती सुद्धा तिचे कान भरणार किंवा ज्या व्यक्तीबद्दल बोललंय तिला सांगणार, मग त्याला राग येणार, मग अजून भांडण होणार. म्हणून जर तुमची बायको घरातील भांडण बाहेर सांगत नसेल ना तर समजून जा तुमची बायको ही उत्तम बायको आहे. त्यानंतर समजा तुमची बायको तुम समजा तुमची बायको तिच्या माहेरच्या लोकांसमोर तुमचा अपमान करत नसेल किंवा तुमच्याबद्दल एकही चुकीची गोष्ट ऐकून घेत नसेल तर सुद्धा ती बायको उत्तम बायको आहे. कारण कुठचीच बायको आपल्या नवऱ्याबद्दल कुणाच्याही तोंडून वाईट ऐकू शकत नाही. इवन स्वतःच्या सासू सासऱ्यांच्या तोंडून सुद्धा तिनं जर नवऱ्याबद्दल काही ऐकलं तर तिला वाईटच वाटतं. भले ते जन्मदाते असतील त्याचे, तरीही त्यांनी जर तिच्या नवऱ्याला काही बोललं तरी तिला वाईट वाटतं.
जर असं होत असेल तर समजून जा ती तुमची उत्तम बायको आहे. समजा तुमची बायको कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीशी प्रेमाने वागत असेल तर ती उत्तम बायको आहे. जर तुमची बायको सासू सासऱ्यांशी, दिराशी, नणंदशी, जे कोणी वयाने मोठे आहेत त्यांच्याशी एकेरी आवाजाने न बोलता त्यांना प्रेमाने आदराने आवाज देत असेल तर समजून जा ती सुद्धा उत्तम बायको आहे तुमची. ती कधीही त्यांना अरेतुरे करणार नाही, ती नेहमी अहोजाहोच करेल. भले तो वयाने लहान असेल, तुमचा दीर असेल, तुमचा भाऊ असेल, तो वयाने लहान असला तरी ती त्याला अहो दादा किंवा अहो भाऊजी, अहो भाई असं बोलत असेल तर समजून जा ती खूप उत्कृष्ट मुलगी सुद्धा आहे, एक बहीण सुद्धा उत्कृष्ट आहे आणि बायको सुद्धा उत्तमच आहे. आता समजा तुम्ही कमी कमवत असाल, समजा नवरा कमी कमवत असेल तर सुद्धा त्याच्या जे काही कमाई आहे त्या समाधानाने सुखाने समजा ती संसार करत असेल तर सुद्धा ती उत्कृष्ट बायको आहे. घरामध्ये समजा तिच्याशी भांडण होत असेल, तुमच्या घरची लोकं तिच्यामध्ये वाद होत असतील किंवा पटत नसेल, वि-, आता कोणतंही घर कोणीही काय सर्वोत्कृष्ट नसतं किंवा कोणीही काय परफेक्ट नसतं, प्रत्येकामध्ये काहीतरी कमी काहीतरी जास्त असतं. आता समजा तुमच्या बायकोत आणि घरच्यामध्ये भांडण होत असेल तर ती आपली मर्यादा न ओलांडता त्यांच्याशी भांडत असेल, भांडू दे ना, भांडतीयस ना, पण आपल्या मर्यादेत राहते, अरे तुरेवर येत नाही, शिवीगाळ करत नाही, बस आहे तेवढं तुमच्यासाठी. पण ती स्वतःची बाजू मांडतीये, पण ती मर्यादेमध्ये मांडते, मर्यादेमध्ये स्वतःची, अ, मत मांडायचा प्रयत्न करत असेल तर सुद्धा ती खूप चांगली आहे. असं नाही आहे ना की तुमच्या घरच्यांमध्ये तिच्यात वाद कधीच होणार नाही, होणारच वाद. आता दोन भांडी एकत्र आली तर वाजणारच ती. सेम तसंच आहे घरच्यामध्ये आणि तिच्यामध्ये वाद तर होणारच. समजा वाद होत असेल पण ती आपल्या मर्यादेत राहून समजा स्वतःचा पॉईंट ठेवत असेल, स्वतःचं मत सांगत असेल, माझी चूक नाही आहे, तुम्ही चुकताय हे त्यांना समजावून सांगत असेल आणि त्यातून वाद होत असेल तर ठीक आहे, होऊ दे, तिचं उत्कृष्टच आहे. पण ती स्वतःची मर्यादा ओलांडत नाही किंवा कोणाचाही अपमान करत नसेल तर ती उत्कृष्टच बायको आहे. समजा तुमची बायको छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये तडजोड करत असेल किंवा एखाद्या सणावारामध्ये एखाद्या वस्तू घेत असेल किंवा कुठच्याही तुम्ही सुद्धा तिला सांगत असाल की बाई हे खरेदी कर, याची गरज आहे तुला, किंवा कपडे घे किंवा काहीतरी घे स्वतःसाठी, पण ती सांगत असेल नाही गरज नाही त्याची, माझ्याकडे सध्या आहे त्यात भागून जात असेल, ती कुठेतरी तिथे काटकसर करते, कुठेतरी तिथे पैसा सेव्हिंग करायचा प्रयत्न करत असेल ना, तर तिला गावंढळ किंवा अडाणी समजू नका किंवा, अ, काय म्हणतात ते, अ, फॅशन नसलेली, मॉडर्न नसलेली अशी समजू नका तिला. ती स्वतःचा संसार उद्या भविष्यामध्ये कसा मी अजून चांगला करू शकते याचा विचार करत असते. ती नवनवीन कपडे आणि व्यवस्थित साड्या टकाटक अशी नाही राहणार. ती गाऊनमध्ये राहत असेल किंवा जे काही नॉर्मल ड्रेस आहेत त्यामध्ये राहत असेल ती, तर ती सुद्धा एक उत्कृष्ट बायको आहे. ती विनाकारण वायफळ खर्च करत नाही, कारण तिला माहीत आहे तिने जर टिपटॉप कपडे घालून भांडी घासली तर कपडे खराब होणार आहेत.
तेच जर तिने व्यवस्थित एकदम फॅशनेबल ड्रेस घालून ती कपडे नाही धुवू शकत ना, ती लादी नाही पुसू शकत. त्याचाही विचार आपण केला पाहिजे. ती सुद्धा उत्कृष्टच बायको आहे. आणि असं नाही बोलायचं की काय बाई अवतारात राहते, जरा माणसात राहत जा. ऑब्व्हियसली तिला घरची बाकीची कामं आहे, त्या कामानुसार ती कपडे घालणार आहे. ती थोडी सलवार सूट आणि व्यवस्थित एकदम इस्त्री केलेल्या कपड्यामध्ये थोडी ती एका जागेवर बसून राहणार आहे. तिना लहान मुलांना भरवायचं आहे, ती मुलं खाताना त्यांचं तोंड सगळं तिच्याच कपड्यांना येऊन पुसणार आहे. तिला लादी पण पुसायची आहे, झाडू पण मारायची आहे, मुलांना आंघोळ पण घालायची आहे. तिला बाकी सगळी बाजारात जाऊन तिला भळी फळ भाज्या जे काही असतील ते सामान पण आणायचं आहे, मुलांना शाळेत पण सोडायचं आहे, घरी येऊन परत ट्युशनला जायचं आहे, तेवढंही नाही तर घरात येऊन परत मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे. मुलांना तुम्ही कितीही ट्युशनमध्ये टाकलात तरी तुम्हाला मुलांचा अभ्यास घरी हा घ्यावाच लागतो, त्याशिवाय पर्याय नाहीच आहे. तेही ती करते. त्यात मुलं रडणार, ते तिला घेऊन बिलगणार, जेवणाचे हात तिला येऊन पुसणार, काहीतरी खाऊन येऊन तिला पुसणार, मिठी मारणार, ते कपडे तसेच होतात खराब. म्हणून बायकोने टिपटॉप घरी राहावं ही अपेक्षा आणि नवऱ्याने करूच नाही. आता समजा नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर समजा बायको तापलेली असेल तर नवऱ्याने शांत राहावं, समजा नवऱ्याचा पारा चढला असेल तर बायकोने शांत राहावं. उत्तराला उत्तर देऊ नये किंवा प्रश्नाला प्रश्न करू नये. समजा असं जर तुम्ही करत राहाल तर भांडण विकोपाला जाईल. तसं जर करायचं नसेल तर एकाने शांत राहा, दुसरा बडबडून बडबडून बडबडणारा शांत होणार आपणच. आणि जेव्हा तो शांत होईल तेव्हा आपण बोलायचं, नंतर आपण त्यास नाही सोडायचा, पण आपण भांडण शक्यतो टाळायचं. आता मला सांगा, अशी सुंदर सुशील बायको प्रत्येकालाच आवडते, प्रत्येकाला अशी इच्छा असते. आता समजा तुम्ही एखादा मुलगा असेल, त्याला लग्नाची अपेक्षा असेल, त्याला विचारलं बाबा तुला लग्न करायचं आहे, मुलगी कशी हवी आहे, तर ऑब्व्हियसली त्याचं पहिलं उत्तर असेल गोरी पाहिजे, थोडीशी टॉल पाहिजे, केस लांब पाहिजे, व्यवस्थित केस पाहिजे, नखं वगैरे व्यवस्थित पाहिजे, दिसायला सुंदर पाहिजे, जाड नको. ह्या अशा अपेक्षा असतात, उत्तम अपेक्षा असतात. तर तुमची सुद्धा अशीच अपेक्षा आहे का, बायको उत्तम पाहिजे, किंवा तुमची बायको सुद्धा उत्तम आहे का? जर तुमची बायको उत्तम बायकोमध्ये मोडत असेल ना तर उत्तम हा शब्द नक्की कमेंटमध्ये लिहा, किंवा तुम्हाला उत्तम बायको पाहिजे असेल तर सुद्धा उत्तम असे नक्की लिहा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.